नमस्कार, Tisara Dola News आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली हरिपूर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिरात स्वामींचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या ठिकाणी प्रकट दिन असूनही जन्मकाळ सोहळ्याप्रमाणे श्रींना पाळण्यात घालून पाळणा गीते गायण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांना सुंठवडा आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्याचे जोशी कुटुंबियांनी नेटके नियोजन केले होते. पाहूया प्रकट दिन सोहळ्याबाबत आयोजक रसिक जोशी यांनी दिलेली विशेष मुलाखत.
रामा रामा कुलभूषणा रामा रामा रामा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. त्याचं नाव ठेवलं जातंय. तर दोन तीन गुद्दे तरी पाठीत बसलेच पाहिजेत. कोण आहे ना तिथे शेजारी? समर्थांचा प्रगट दिन अतिशय उत्साहाने इथं आनंद होतो फार बाळा जोरे ती मम हितार्थ तो
खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी, जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. आपली काया, आपली काया, शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया.
अघटित लीला करुणी जडबुड उद्धरिले, जडबुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी कीर्ती.
अहो तोडी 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 भव.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रसिक जोशी गुरुजी. अ, सगळ्यांच्या वतीनं दोन हजार साली इथं स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर स्थापन केलं. यंदाचा पंचवीसावा प्रकट दिन समर्थांचा जो आम्ही साजरा करतोय. सालाबादप्रमाणे आमचं एकमेव मंदिर असं आहे की जिथं आम्ही पाळणा करतो समर्थांचा, कारण आम्ही समजतो की श्रद्धेला जास्त महत्त्व आहे. जरी स्वामी प्रकट झाले असतील तरी आम्ही त्यांचा जन्मोत्सव साजरा करतो.
त्यानंतर आम्ही पाळणा वगैरे म्हणून अ, समर्थांची नैवेद्य आरती झाल्यानंतर खाली महाप्रसादाचं वाटप होतं. अ, सगळे हरिपूरचे निवासी आमच्याकडं प्रसादाचा लाभ घेतात. आम्हालाही या गोष्टीचा आनंद आहे. दरवर्षीप्रमाणे हीच सेवा आमच्याकडून पुढच्याही अनेक वर्षे घडो हीच समर्थांप्रती प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.